नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेला असेल, आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहे. अर्थातच वास्तुशास्त्राच्या अत्यंत महत्त्वाच्या टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिली टिप्स आपली कोणती आहे तर अर्थातच रात्री झोपताना आपल्याला उत्तरेकडे पाय करून झोपायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपली शारीरिक आणि आर्थिक प्रगती मोठ्या प्रमाणात होत असते आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला फायदा होतो. आता दुसरी टिप्स कोणती आहे तर आपल्याला जर सारखे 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 आपण आजारी पडत असतील तर अर्थातच आपली झोपण्याची जागा आहे ती बदलून बघायची आहे, त्याने नक्कीच तुम्हाला मदत होईल. त्याचबरोबर तिसरी टिप्स म्हणजे जर तुमच्या बेडसमोर आरसा असेल, कोणत्याही प्रकारचा अलमारी आरसा, कोणत्याही प्रकारचा आरसा असेल तर तो तुम्हाला काढून टाकायचा आहे. त्याने काय होते की शरीरातल्या ऊर्जेची हानी होते व माणूस किंवा माणूस किंवा कोणीही असो ते सारखं आजारी पडण्यासाठी सुद्धा ते कारणीभूत ठरू शकते. त्याच्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे मोठ्या प्रमाणात वाढत असते. त्याच्यामुळे तुम्हाला कधी सुद्धा झोपण्याच्या ठिकाणी आरसा ठेवायचा नाहीये किंवा कॉटच्या समोर सुद्धा आरसा तुम्हाला ठेवायचा नाहीये. त्याचबरोबर बेडरूममध्ये कधी सुद्धा देवाच्या मूर्त्या किंवा देवघर जे आहे तुम्हाला अजिबात ठेवायचे नाहीये, त्याने मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतो. वास्तुदोष जे आहे मोठ्या प्रमाणात लागू लागू होतो, त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत त्याची नेहमी तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आता पुढची टिप्स, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी त्याच्यासाठी दरवाजाचं जे मुख्य द्वार असतं त्यावर तुम्हाला बालाजीचा फोटो लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला घराला जो कलर असतो तो कधीही काळा, लाल आणि मरून कलर जो आहे अगदी कमी द्यायचा आहे. तुम्हाला मोठ्या प्रमाणात अजिबात तो कलर जे आहे ते द्यायचे नाहीये, तुम्ही कमी कमी देऊ शकता. त्याचबरोबर जर तुमच्या मुख्य दरवाजावर लाकडी उंबरठा जर तुम्ही बसवलेला नसेल तर नक्कीच बसवून घ्या, त्याने माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असते. त्याचबरोबर पुढच्या टिप्स आपण बघ, नवीन घर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्याचा जो दरवाजाचं तोंड आहे तर ते उत्तर किंवा मग पूर्वी दिशेला असेल तर खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. त्या घरामध्ये आर्थिक चणचणी कधीही भासत नाही, नेहमी जे आहे माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो व धन संपत्ती जी आहे मोठ्या प्रमाणात राहत असते. त्याचबरोबर आपण पुढची टिप्स बघणार आहोत. जर तुमच्या आठवड्यातून एकदा काय करायचं आहे तुम्हाला की खडे मिठाने जे आहे फरशी पुसायची आहे. त्याने काय होते की सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात वाढते व घरामधले आजार वगैरे तंटे भांडणं जे असतात ते कमी होण्यासाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असते. त्याचबरोबर पुढची टिप्स म्हणजे तव्यावर मीठ टाकून जर आपण त्याचा उपयोग केला तर खूप चांगल्या पद्धतीने माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होण्यासाठी सुद्धा मदत होत असते. पुढची टिप्स आपली अशी आहे की जर आपण रात्री झोपताना कधीही दक्षिणेकडे पाय करून झोपू नये, त्यामुळे घरामध्ये आजारपण तर वाढतच, त्याचबरोबर आपण कर्जबाजारी होण्याची खूप दाट शक्यता असते. त्यामुळे ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. त्याचबरोबर जर तुमची मुलं अभ्यासात मन लागत नसेल, अभ्यास करत नसतील तर अर्थातच त्यांना जे आहे तर मुलांचं उत्तम शिक्षणात प्रगती होण्यासाठी पूर्वेकडे तोंड करून त्यांना जर बसवलं तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या अभ्यासामध्ये सुद्धा मन लागते व अभ्यास करण्यासाठी सुद्धा त्यांना वेगळं प्रोत्साहन जे आहे ते भेटत असतं. तर अशा छोटे छोटे टिप्स जे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.